मुंबईसह महाराष्ट्रामध्ये आता भाजपची डोकेदुखी पार वाढल्याचं सध्या या व्हिडिओवरून समजतंय. महाराष्ट्रातल्या मातब्बर नेत्यांच्या सभा फेल झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीला केंद्रातील नेत्यांच्या सभा तर खूप मोठ्या होतील हा मोठा विश्वास होता. नवे नव्हे तर महाराष्ट्रातील नेत्यांना खूप मोठा आत्मविश्वास होता, मात्र तो आत्मविश्वास आता कुठेतरी सपशेल फेल ठरतोय काय असा सध्या ग्राउंड रिपोर्ट आणि नरेंद्र मोदींच्या होणाऱ्या सभांवरून सगळीकडे दिसू लागले. काल झालेल्या नरेंद्र मोदींच्या सभेला आणि आज झालेल्या नरेंद्र मोदींच्या सभेला मित्रांनो किती होती गर्दी, सविस्तर व्हिडिओ आपण दोन टप्प्यामध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्रात नरेंद्र मोदींचा दौरा सध्या चालू झालेला आहे. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात त्यांच्या सभा चालू आहेत. आपण समोर पाहताय ही सभा चालू आहे आणि या सभेमधील माणसं सध्या कुठे आहेत. भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे झेंडे आपल्याला समोर दिसत आहेत. समोर नरेंद्र मोदीजी भाषण देत आहेत, मात्र संपूर्ण मंडप खाली झाला आहे. फक्त व्यासपीठावरती काही माणसं आहेत. त्यामुळे भाजपला हा पहिला व्हिडिओ खूप मोठा धक्का देणारा ठरू शकतोय. त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बघा समोर पाहताय की नरेंद्र मोदीजी या स्क्रीनवरती पाठीमागे भाषण देत आहेत आणि लाडक्या बहिणी मात्र त्यांच्या समोरून आपल्या घरी निघालेल्या आहेत. हा विरोधाभास बघता बीजेपीला महाराष्ट्रामध्ये खूप मोठा फटका बसणार असल्याचं चित्र यावरून दिसतंय. या मैदानाच्या बाहेर आपण जर पाहिलं तर हजारो माणसं हा मंडप सोडून घरी पोहोचली आणि इकडे नरेंद्र मोदीजी भाषण करत राहिले होते. त्यांना समोर कोण आहे का नाही हे दिसलं नसेल की काय, हा देखील मोठा विनोदाचा भाग असला तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीचे मात्र धाबे महाराष्ट्रात दणाणले आहे असा सूर सध्या विरोधी पक्ष नव्हे तर त्यांच्याच पक्षातून निघू लागला आहे. मित्रांनो, हा होता महाराष्ट्राच्या राजकारणाचा शेवटच्या काही दिवसातला आढावा. म्हणजेच महाराष्ट्र आता भाजपला खूप मोठा धक्का बसतोय. आपल्या यावरती काय प्रतिक्रिया मित्रांनो, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.